राज्यात अनेक जिल्ह्यात भाजपाला मोठे धक्के बसले आहेत. मिरजही त्यात मागे नाही. भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे प्रदेश चिटणीस प्राचार्य मोहन वानखंडे यांनी आज भाजपाचा त्याग करीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पक्षाचे प्रभारी रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांनी प्राचार्य वानखंडे यांचे पक्षात स्वागत केले. दरम्यान पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात पार पडलेल्या संविधान सन्मान संमेलनातही प्राचार्य वानखंडे यांनी सहभाग घेतला. तेथेही अनेक नेत्यांनी त्यांचे स्वागत केले. प्राचार्य मोहन वानखंडे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपाचे सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहेत. विद्यामंदिर प्रशालेत प्राध्यापकी करणाऱ्या वानखंडे यांनी दोन हजार चारमध्ये जत विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख म्हणून कार्य केले. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत भाजपाला घवघवीत यश मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता. त्याशिवाय या कालावधीत पार पडलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीत भाजपाची सत्ता आणण्यात त्यांनी हिरिरीने सहभाग नोंदवला होता. त्यांच्या पत्नी सौ अनिता वानखंडे या महापालिकेत भाजपाच्या समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत असताना सुमारे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा विकास निधी मिळवून दिला होता. गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि प्राचार्य वानखंडे यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. त्यामुळे शहरात भाजपाचे स्वतंत्र कार्यालय सुरू करून त्यांनी आपले पक्षकार्य सुरूच ठेवले होते. पक्षकार्य करीत असताना पालकमंत्र्यांकडून अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचाही आरोपही त्यांनी केला होता. त्यामुळे वानखंडे भाजपा सोडणार का याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. शेवटी त्यांनी आज भाजपाचा त्याग करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पक्षाचे प्रभारी रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, काँग्रेस नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील, जितेश कदम यांच्यासह अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी प्राचार्य वानखंडे यांचे काँग्रेसमध्ये स्वागत केले. दरम्यान पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्या उपस्थितीत आज कोल्हापुरात भव्य संविधान सन्मान संमेलन पार पडले. यामध्ये प्राचार्य वानखंडे यांनीही सहभाग करून घेण्यात आले. यावेळी खासदार राहुल गांधी यांच्यासमवेत काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. यावेळी अनेकांनी प्राचार्य वानखंडे यांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत केले.
प्राचार्य वनखंडे अनेक वर्षे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून कार्यरत होते. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या विजयासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी बजावली होती. पण त्यांच्यात वितुष्ट निर्माण झाल्याने ते काही दिवसांपासून खांडेंपासून दुरावले होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते काँग्रेस पक्ष प्रवेश करून पालकमंत्री खांडेंना आव्हान देणार का, याकडे अनेकांच्या नजरा होत्या. त्यास आज पूर्णविराम मिळाला. वनखंडे यांच्या काँग्रेस प्रवेशाने भाजपाला धक्का बसलाच, शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीत अतिशय चुरशीची होणार अशा चर्चाही रंगू लागल्या. विशेष करून दसरा कालावधीत भव्य मेळावा. प्राचार्य मोहन वनखंडे यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर दसऱ्याच्या कालावधीत मिरजचे काँग्रेसचा भव्य मेळावा आयोजित केला जाणार आहे. यावेळी प्राचार्य वनखंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या भाजपामधील माजी नगरसेवकासह जिल्हा परिषद, पंचायत समितीचे माजी सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच, सोसायटी चेअरमन आणि अनेक जबाबदार कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, काँग्रेस नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील यांच्यासह राज्यातील काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत.